श्री स्वामी समर्थ. इसवी सन 20 फेब्रुवारी 2026 चे दिनमान. संवत्सर विश्वावसू नामशक 1947. आयन उत्तरायण, ऋतू वसंत, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल, तिथी तृतीया 2:39 पर्यंत, नंतर चतुर्थी, नक्षत्र उत्तरा भाद्रपदा, योग साध्य 6:23 पर्यंत, नंतर शुभ, करण वाणिज, वार शुक्रवार, चंद्र राशी मीन, सूर्य राशी कुंभ, देवगुर राशी मिथुन. आजचा राहुकाळ सकाळी 10:30 ते 12. आजची गुरुवाणी, शांत राहणं हीच खरी ताकद आहे. फाल्गुन मासातील सूर्यनारायण विभूती. फाल्गुन अथवा तपस्य मास. सूर्य प्रजन्य, ऋषी भारद्वाज, यक्ष क्रतु, गंधर्व विश्व, अप्सरा स्त्रजित, नाग ऐरावत, राक्षस वर्जा. करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम. ओम तत्सत. आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ maharaj व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो. श्री स्वामी समर्थ.
रोज पंचांग वाचनाचे फायदे. तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते, नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो, वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते, योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो, करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते. सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात. सुलभ भागवत ग्रंथ स्कंद 12वा अध्याय 5 मध्ये दिले आहे. रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपने निर्माण होतात. याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो. ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते. यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता. परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत.